नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज दिबा पाटील यांची जयंती आणि त्या निमित्तानं बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. दिबा पाटील यांची नव्याण्णवी जयंती तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न करण्याच्या उद्देशानं नुकतीच पनवेल येथील आगरी समाज परिषदेच्या हॉलमध्ये अखिल भारतीय आगरी परिषदेचे अध्यक्ष दशरथ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक आढावा बैठक घेण्यात आले आणि त्या आढावा बैठकीच्या दरम्यान दशरथ पाटील यांनी तेरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या दिबा पाटील यांच्या जयंतीनिमित्त काही गाईडलाईन्स दिल्या आणि सूचना केल्या. त्यानुसार तेरा जानेवारी रोजी दिबा पाटलांच्या जयंतीनिमित्त दिनांक सहा ते दिनांक तेरा जानेवारी असा एक सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये समाजाच्या विविध स्पर्धा आयोजित करून त्या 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 ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ करण्यात येणार आहे आणि मोठ्या संख्येनं जयंती उत्सव त्या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. त्या दृष्टीनं आगरी समाजाचे भिवंडी, शहापूर, मुरबाड, ठाणा जिल्हा, रायगड जिल्हा आणि मुंबई प्रांत परिसरातील तमाम आगरी संघटनेच्या युवकांना, विविध राजकीय पक्षाच्या मंडळींना, कार्यकर्त्यांना आवाहन करावं की जेणेकरून दिबा पाटलांच्या स्मरणार्थ त्यांनी त्या त्या भागामध्ये स्पर्धा आयोजित कराव्यात आणि त्याचं पारितोषिक वितरण समारंभ हा तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय परिषदेची दिबा पाटला परिषदेतर्फे जो समाज हॉल आहे, आगरी समाज भवन पनवेल, जुनी पनवेल या ठिकाणी आयोजित करावं आणि त्या ठिकाणी सम समाज समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याच्या सूचना कराव्यात असं या ठिकाणी एकमताने ठरलेलं आहे. त्या अनुषंगानं दिबा पाटलांच्या पुण्यस्मरणानिमित्त, दिबा पाटलांच्या जयंतीनिमित्त समस्त आगरी समाजाने भागाभागामध्ये विविध स्पर्धा आयोजित करून तेरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या दिबा पाटलांच्या जयंतीचा कार्यक्रम यशस्वी करावा असं आवाहन अखिल भारतीय आगरी परिषदेचे अध्यक्ष तथा नवीन मुंबई प्रकल्पग्रस्त वतीनं सर्व आगरी समाजाला करण्यात आलेला आहे. बघूया आता समाज बांधव त्या दृष्टीनं कसे प्रयत्न करतील. दशरथ पाटील यांनी दिबा पाटलांच्या जयंतीनिमित्त समाज बांधवाला जो सहा जानेवारी ते तेरा जानेवारीच्या दरम्यान कार्यक्रम आखून दिलेला आहे, त्यानुसार कशा प्रकारे समाज बांधव भाग घेतात आणि दिबा पाटलांना आदरांजली वाहतात हे बघू. थोड्याच दिवसात याबद्दल आपल्याला समजून येणार आहे. याबद्दल आपलं कमेंट्स काय, आपल्या कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.